पैशाच्या कारणावरून वाद करून मित्राने आपल्या मित्रालाच जमिनीवर निपचित पडेपर्यंत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि पसार झाला. त्याला पोलिसांनी रुग्णालयात नेले तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सूरज जयस्वाल असे मृतकाचे नाव आहे. ही घटना घुग्घुस येथील तलावाजवळ असलेल्या देशी दारू भट्टीसमोर शनिवारी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून अवघ्या अर्ध्या तासात सागर उर्फ संतोष कुंडावार याला अटक केली आहे. सूरज आणि संतोष हे दोघे मित्र आहेत. शनिवारी घुग्घुसमधील तलावाजवळ असलेल्या देशी भट्टीसमोर 6:30 वाजताच्या दरम्यान ते दोघे एकत्र आलेत. यावेळी 1,500 रुपये घेतल्याच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. वादाचे पर्यवसन हाणामारीत झाले आणि यावेळी सूरजला संतोषने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान सूरज जागेवर निश्चित पडताच संतोष घटनास्थळावरून पसार झाला. याबाबतची माहिती परिसरातील नागरिकांनी घुग्घुस पोलिसांना दिली. दरम्यान पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. सूरज जयस्वाल याला घुग्घुस येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलिसांनी लगेच आपल्या तपासाची चक्रे गतीने फिरवून सागर उर्फ संतोष कुंडावार याला अटक केली.